मराठी शाळा बंद पडण्याचं कारण हिंदी भाषा नाही, तर इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत. विदेशी इंग्लिश भाषा ही मराठीला गिळंकृत करत आहे. राज्यातील 70% नागरिक हे मराठी शाळेऐवजी इंग्लिश मीडियममध्ये मुलांना टाकत आहेत. त्यामुळे राज्यातील मराठी शाळा बंद पडत आहेत. ही वस्तुस्थिती पाहता इथं सर्वाधिक नुकसान मराठीचे इंग्लिश भाषा करत आहे, हिंदी नाही, असं वक्तव्य महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी वक्तव्य केलेलं आहे. पुढे ते म्हणाले की विदेशी इंग्रजी भाषेमुळे ग्रामीण भागातील मुलं फेल होत आहेत. त्यामुळे देशात उच्च शिक्षणाचं प्रमाण कमी होत असल्यानं केंद्र सरकारला इंग्रजीला देशाबाहेर हद्दपार करायचं आहे, म्हणून इंग्रजीऐवजी हिंदी ही भाषा केंद्र सरकार भविष्यात ठेवणार. सर्व शिक्षण फक्त हिंदीमध्ये या एकाच स्वदेशी भाषेत हवे. विदेशी भाषा इंग्रजीला संविधानानं 15 वर्षासाठी मान्यता दिली, आतापर्यंत ती चालू कशी आहे याबाबत आश्चर्य व्यक्त केलंय. चीन, जर्मनी, रशिया, जपानचे शिक्षण स्वदेशी भाषात आहे. या राष्ट्रात इंग्लिश नाही, कारण या देशात स्वदेशी भाषात उच्च शिक्षणाचं प्रमाण सर्वाधिक असते हे या विकसित राष्ट्रांना समजते. मात्र राज्यकर्त्यांना अक्कल नाही. शिक्षण प्रणाली स्वदेशी हिंदीत या एकाच भाषा ठीक. चीन, जपान, जर्मनी, रशिया या राष्ट्रात इंग्लिश भाषा नाही, म्हणूनच या देशात उच्च शिक्षणाचं प्रमाण 100% आहे आणि आपल्या देशात विदेशी इंग्रजी अनिवार्य असल्यानं शिक्षणाचं प्रमाण फक्त 40%च आहे. तुम्हाला इंग्रजी येते म्हणजे सर्वांनाच येतं असं नाही. ग्रामीण भागात फेरफटका मारा म्हणजे समजेल. चीनचा आदर्श घ्या. राज ठाकरेंना महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी आम्ही खपवून घेणार नाही हे राज ठाकरेंचा इशारा दिला, ते त्यांचं देशद्रोही वक्तव्य होय. राज साहेब, तुम्हाला विदेशी भाषा इंग्लिश, उर्दू चालते, मात्र हिंदी नाही, कमाल आहे. इंग्लिश भाषानं उच्च शिक्षणाचं प्रमाण घटत आहे. मोदीजींना इंग्लिश देशाबाहेर हद्दपार करणं आहे. संपूर्ण शिक्षण प्रणाली एका स्वदेशी भाषातून हिंदीतून हवी. चीन, जपान, जर्मनी, रशियात इंग्लिश नाही. या राष्ट्राचा आदर्श आपल्या देशांनी घेतला पाहिजे, तरच आपले राष्ट्र 100% उच्च शिक्षित होईल, असं सेंगर म्हणाले. मराठीचं नुकसान इंग्रजीनं केलं. लहान मुलांच्या डोक्यावरती इंग्लिश भाषाचं ओझं कशाला? देशात 4000 भाषा आहेत, मात्र त्या 4000 भाषा शिक्षणात नसल्यामुळं नष्ट झालेल्या नाहीत, आजही त्या जीवित आहेत. या 4000 भाषांपैकी सर्वाधिक बोलीची भाषा ही हिंदीच आहे. त्यामुळे देशाची शिक्षण प्रणाली एकाच भाषेत म्हणजे हिंदीमध्ये पाहिजे, तरच विद्यार्थ्यांना अभ्यास करणं सोपं होईल. इंग्लिशमुळं राज्यातील मराठी शाळा बंद पडत आहेत. पालकवर्ग मुलांना इंग्लिश मीडियम शाळेमध्ये टाकत आहेत. चीनमध्ये इंग्रजी भाषा नाही, त्यांच्या शिक्षणाची भाषा चीनी भाषा आहे, म्हणून चीन जगात नंबर 1 प्रगतशील राष्ट्र झालं आहे. मग आपल्या देशात स्वदेशी हिंदी भाषात व्यावसायिक शिक्षण द्यावे, जे शिक्षणाबरोबर अर्थप्राप्तीसुद्धा करून देईल, असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी प्रतिपादन केलं आहे.